माझं नाव शारदा अण्णा मोरे, राहणार पारेवाडी, तालुका करमाळा. आणि मी म्हणजे staff nurse, incharge sister, matron ह्या ड्युटी हॉस्पिटलमध्ये ड्युटी केलेली आहे. आणि मला थोडा मणक्याचा त्रास, म्हणजे मानेचा आणि कमरेचा मणका खूप त्रास होता. जवळजवळ मला 2007पासून हा त्रास आहे. मी बरेच डॉक्टरांकडे दाखवलं, होमिओपॅथीचे उपचार घेतले, बाकी आयुर्वेदिक घेतले, पण मला म्हणजे गुण आलाच नाही. मग मला एकदा पेपर वाचत असताना पेपरमध्ये हीलिंगहॅन्ड्स फिजियोथेरपी रोहा डॉक्टर नेहा रोडा मॅडम यांची जाहिरात आलेली होती. मग मी ती जाहिरात वाचून यांच्या हॉस्पिटलमध्ये आले आणि हॉस्पिटलमध्ये आले असताना मग मला OPD बेसवर म्हणजे हे केलं आणि मॅडमनी स्वतः तपासलं मला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला 20 दिवसाची, तुमचं खूप जुनं आहे दुखणं, हे 20 दिवस लागतील तुम्हाला नीट व्हायला. आणि त्यांनी ट्रीटमेंट सांगितली 20 दिवसाची घ्या म्हणून. त्या ट्रीटमेंटमध्ये मला त्यांनी निडलिंग केलं, कपिंग थेरपी दिली, परत मसाज थेरपी दिली, पूर्ण होल बॉडी मसाज होता त्यामध्ये. त्यानंतर बस्ती हा प्रकार एक होता, तो दिला आणि त्यामुळं म्हणजे मला खूप रिकवर झालं आणि इतकं छान वाटलं की म्हणजे माझी मान तर खूप दुखत होती आणि क्रॅम्प्स खूप येत होते माझ्या पायाला. मला खुर्चीवर सुद्धा बसता येत नव्हतं, टेबलवर चढायचं म्हणलं तरी पण खूप म्हणजे असं वेदना होत होत्या. पण मॅडमनी स्वतः म्हणजे ऑस्टिओपॅथी पण स्वतः देतात ते, त्यांचं बोलणं पण अगदी म्हणजे पेशंटला एकदम खूप असं म्हणजे रिलॅक्स वाटतं. खूप छान ट्रीटमेंट दिली सगळ्यांनी मला आणि तिथला स्टाफ पण खूप म्हणजे आदराने असं म्हणजे सगळ्यांशी बोलतो. आलेल्या पेशंटला म्हणजे त्यांच्या वेदना कशा दूर होतील हे म्हणजे खूप छान वाटलं मला या ठिकाणी येऊन. मी सगळ्या मॅडमचे, मॅडमच्या मिस्टरांचे, इथल्या सगळ्या स्टाफचे खूप खूप धन्यवाद.